भुदरगड तालुक्यात सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे पूरस्थिती कायम आहे. जोरदार वाऱ्यामुळे झाडं उन्मळून विजेच्या तारांवर, खांबांवर पडल्यामुळे पश्चिम भुदरगड परिसर गेले सहा दिवस अंधारात आहे. पाणी पुरवठा करणाऱ्या मोटर पंपांचा विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. भुदरगड तालुक्यात गेले आठ दिवस धुवाधार पाऊस सुरू आहे. वेदगंगा नदीला mahapur आल्यामुळे मडिलगे इथं गारगोटी Kolhapur मार्गावर पाणी आल्यानं या मार्गावरील वाहतूक गुरुवार सायंकाळी बंद झाली आहे. महालवाडी मार्गे Kolhapur वाहतूक सुरू आहे. शेणगाव इथं पुराचं पाणी घरात गेल्याची माहिती समजताच प्रांताधिकारी वसुंधरा बारवे, तहसीलदार अर्चना पाटील, मंडल अधिकारी आर के टोळे, आर एम लांब, राहुल धाडणकर, सुरेश जंगले, उद्योजक सुदेश सापळे यांनी पूरस्थितीची पाहणी करून पुराच्या पाण्याचा धोका असलेल्या कुटुंबांना त्वरित स्थलांतरित करण्याच्या सूचना प्रांताधिकारी वसुंधरा बारवे यांनी प्रत्यक्ष भेटीवेळी दिल्या. नळ पाणी पुरवठा करणाऱ्या मोटर पंपांचा विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे.